हा नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत ना? चला तर तुम्हाला दाखवतो लिंबूची चटणी
कशी बनवायची
कशी बनवायची.
चटकदार लिंबूची
चटकदार लिंबूची चटणी.
चटणी. त्यासाठी मी
त्यासाठी मी लिंबू घेतले, त्यांना कट केलं,
लिंबू घेतले, त्यांना कट केलं, त्याच्या बिया काढल्या
त्याच्या बिया काढल्या,
आणि गॅसवरती कढई ठेवली, त्यात तेल ओतलं,
गॅसवरती कढई ठेवली, त्याच्यात तेल ओतलं, लिंबू टाकले,
लिंबू टाकले, एक कांदा टाकला,
एक कांदा टाकला,
एक टोमॅटो टाकला,
एक टोमॅटो टाकला,
हिरवी मिरची टाकली,
हिरवी मिरची टाकली,
लाल मिरची टाकली, लसूण टाकलं, जिरे आणि काळी मिरी, खोबरं, कोथिंबीर,
लाल मिरची टाकली, लसूण टाकलं, जिरे आणि काळी मिरी, खोबरं, कोथिंबीर,
साखर, मीठ टाकून मिक्स केलं.
साखर, मीठ टाकून मिक्स केलं.
लिंबू बाजूला काढले,
लिंबू बाजूला काढले,
बाकीचं सारण
बाकीचं सारण
मिक्सरमध्ये घेतलं,
बाकीचं सारण मिक्सरमध्ये घेतलं,
त्यात दोन बर्फाचे तुकडे टाकले,
त्याच्यात दोन बर्फाचे तुकडे टाकले,
मिक्सरला वाटून घेतलं
मिक्सरला वाटून घेतलं.
आणि आपली चटकदार चटणी
आपली चटकदार चटणी
भातासोबत मुटू मुटू खाल्ली.
भाताबरोबर ती चटणी
लाईक करा.
लाईक करा.
बाय.
बाय.